आमचं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज होतं नंतर पुन्हा आम्ही पॅकेज दिल्यानंतर दिवाळी झाली दिवाळीनंतर पण पाऊस पडला पुन्हा ते पॅकेज जवळपास आठ हजार कोटीनं वाढलं असं चाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज झालं केंद्राची टीम पहिली येऊन गेली आता दुसरी पण टीम येते आम्ही त्यांच्याकडनं देखील त्याच्यामध्ये मदत मागतोय राज्य सरकारची जबाबदारी आहे परंतु अशा प्रकारचं नैसर्गिक संकट कुठल्याही राज्यामध्ये देशातले आलं तर केंद्र सरकार पण त्यांची टीम पाठवून त्याचा आढावा घेतं आणि ते पण त्याच्यामध्ये आर्थिक मदत करतं आम्हाला विश्वास आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब हे सगळे ह्या कामामध्ये राज्याला मदत करतील आणि आम्ही त्यांना भेटून मध्ये त्यांचे दौरे पु मुंबईमध्ये झाले त्याही वेळेस आम्ही त्यांच्या कानावर घातलं महाराष्ट्राचे दौरे झाले तेव्हाही घातलं नागा। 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 तर चौकशी होणार माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटेल ते तर मी करीन